नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार. सर्व बंधू भगिनीला श्री साष्टांग नमस्कार. काय मंडळी, सर्व मित्रमंडळी समोर आज एक नवीन प्रसंग आणि नवीन प्रसंगाचा नवीन एक व्हिडिओ घेऊन यायची एक इच्छा झाली की चला आपल्या मित्रमंडळी समोर काहीतरी एक छोटीशी गोष्ट, एक हसायसाठी काहीतरी एक विरंगुळा म्हणून, एक चुटकुला म्हणून, एक विनोद म्हणून काहीतरी बा माझ्या मित्रमंडळीजवळ काहीतरी घेऊन जावं. आपलं छोटंसं गाथुडं सोडून या मंडळीला थोडंफार प्रफुल्लित होण्यासाठी, हसण्यासाठी प्रवृत्त करावं. जगामध्ये हसणं सुद्धा एकेकाळी जर पैशानं भेटत असतं ना भाऊ, पैशानं हसणं, तर लोकांना पैसे कित्येक खर्च केले असते फक्त हसायसाठी आणि आनंदी राहण्यासाठी, बरोबर ना? पण जगात हसणं हे पैशानं भेटत नाही, आनंदी राहणं हे पैशानं भेटत नाही. दुःख हे सदा कदा आपल्या पाठीशी आहे. प्रत्येक माणूस आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये कुठं ना कुठं आपलं मन नाराज करून बसलेलं आहे, कुठं ना कुठं आपलं मन हरवून बसलेलं आहे. आनंद चेहऱ्यावर, आता बघा तुम्ही, कित्येक जणांचे चेहरे हे प्रफुल्लित दिसत नाहीत. टेन्शन, टेन्शन, हसत मुख कोणीच नाही. जुन्या जमान्यातली गोष्ट वेगळी आहे, तेव्हा प्रत्येक जण टवटवीत असायचा, गुलाबाच्या ताज्या फुलासारखा. आता तर असे काही चेहरे बनले माणसाचे बी न बायाचे बी, की जणू काही 8 दिवसाचा गुलाब तोडून आणून कपाटात ठेवेले फुल. कोमेजलेले चेहरे हो, टवटवीत काहीच नाही. भले त्याच्यावर किती खर्च असन, फक्त पालिश करायसाठी, मेकअप करायसाठी माणसं सुद्धा आता लागलेत थोडंफार रंगरंगोटी करायला चेहऱ्याची. मुली बाया यायचं तर सुरूच राहतंय म्हणा घरानं, नेहमी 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 पालिश मारणं, बरोबर ना? पण पालिश मारली म्हणजे आपण आनंदी दिसू, पालिश मारली म्हणजे आपण सुखात आहोत असं समजल्या जाईन. पालिश मारली म्हणजे खरंच मी आनंदात आहे, सुखात आहे, खुशालीत आहे असं समजन असं वाटतंय. मेकअप करणं, ती पालिश म्हणजे मेकअप, एवढं केलं म्हणजे तुम्ही सुखी समाधानी आहात असं समजू येत नाही. कारण तुमच्या मनात काय चालू आहे, तुमच्या घरात काय चालू आहे, तुमच्या दारात काय चालू आहे, तुमच्या गल्लीत काय चालू आहे, जिकडं जिकडं जे काय असेल ते तुमचा चेहरा सांगून देतो.
तुम्ही किती सुखी आहात आणि किती दुखी आहात, बरोबर ना? तर हा चेहराच आनंदी ठेवायसाठी, थोडंफार हसायसाठी, चला बा मी माझ्या मित्रमंडळीत जातो, त्यांना हसवतो आणि त्याच्यासोबत मी सुद्धा हसतो. जेवढं माझ्या मित्रमंडळीसाठी हसणं योग्य आहे, हसणं फायदेशीर आहे, तेवढं माझ्यासाठी सुद्धा हसणं फायदेशीर आहे. हसणं हे प्रत्येकासाठी फायदेशीर आहे. खळखळून हसणारा माणूस मला तरी वाटतं हा सर्व सुखी आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. सुखी माणूस मिळणं खरंच नशिबातीच गोष्ट होऊन बसलेली आहे. खळखळून हसणं म्हणजे सर्व गुण संपन्न माणूस, सर्वात सुखी माणूस. आणि लाखानं रुपये पडेल तन तिजोऱ्या भरेल तन बँकात बी पैसे न अमुकन तमुकन, आणि चेहऱ्यावर जर घुटण असन, चेहरा नाराज असन, तर ते काही फायदा नाही त्या धनदौलतीचा. म्हणून चला काय हरकत नाही, बोलायला गेलं तर भरपूर आहे, सांगून टाकतो एक विरंगुळा म्हणून एक चुटकुला, एक विनोद तुम्हाला. काय आहे ना, हॉटेलमध्ये गेलो, पोटाला भूक लागलेली होती. पोटाला भूक लागली म्हणून हॉटेलमध्ये गेलो. आपण जो विनोद सांगणार आहे हा सुद्धा काहीतरी आपल्याला सबक देणार आहे, काहीतरी आपल्याला भेटणार आहे आणि खरंच मी म्हणतो याच्यातून थोडा तरी बोध भेटणार आहे आणि तुम्हाला बोध भेटला ना मला आनंद होणार आहे. तर काय असतंय ना, हॉटेलमध्ये गेलो, हॉटेल मालकाला सांगितलं, छोट्या हॉटेलमध्ये, मोठ्या हॉटेलमध्ये नाही, हॉटेल मालकाला सांगितलं, म्हणलं भाऊ एक काम करा, 20चे भजे द्या. बसलो खुर्चीवर, टेबलावर पाणी गिनी पिलं, म्हणलं 20चे भजे द्या. ते म्हणे 20चे भजे भेटत नाही. म्हणलं मग डायरेक्ट पावशेर घ्या 100चे. अहो म्हणलं तेवढं माझ्याकडं नाही बाबा, मला भूक तेवढी नाही. ते म्हणे तुम्हाला भूक असो नसो, पण आम्ही 20 रुपयाचं हे छोटं मोठं किरकोळ गिऱ्हाईक करत नाही, आम्ही डायरेक्ट पावशेरापासूनच हिशोब आहे आमचा, त्याच्यामुळं तुम्हाला किमान पावशेर भर तरी घ्यावं लागन 100 रुपयाचं. म्हणलं बर. म्हणलं दादा मी 100 रुपयाचं खाऊ शकणार नाही, तुमची इच्छा आहे बाबा, पण भूक लागेल असल्यामुळं मला 100चं का व्हायना द्या, कारण भुकापुढं माणूस लाचार बनतो. भूक माणसाला खूप शहाणपण शिकवते. तर मी त्याला 100 रुपयाचे भजे दे म्हणलं, त्यानं लगेच पावशेर भजे मोजून आणून लगे माझ्या पुढं टेबलावर ठेवले, घ्या.
मे बी मग डोकं चालवलं, आपल्याला बी डोकं आहे. म्या म्हणलं, भाऊ, एवढे भजी आता मला काही धकू शकणार नाहीत, मी थोडेफार खातो माझ्या वाट्याचे, म्हणजे मला जेवढे लागते तेवढे खातो, पण मला थोडी मदत करा. ते म्हणे, कसली? एवढे थोडेच खाणार आहे. म्हटलं, बाबा मी एक काम करा ना, दोन तुम्ही घ्या, दोन तुम्ही घ्या, दोन तुम्ही घ्या. ते म्हणे, नाही नाही, आम्ही खात नाही. अहो, तुम्ही खात नाही आम्हाला माहीत आहे की तुम्ही बनवणारा माणूस हा खात नसतो, विकायचीच आशा असती, दोन पैसे कमाईची आशा असती, तुम्ही खात नाही आम्हाला माहीत आहे, पण एक काम करा, मायातले खा बाबा, 100 रुपये तुम्ही घेणारच आहे ना, मायातले खा, काय हरकत आहे. उचलले त्यांना 4-5 वेटर होते, वेटरला सांगितलं, ए ये रे बड्या, अमुक तमुक घ्या दोन दोन भजे. खाल्ले आबत सगळ्यांना खाल्ले, पाणी गिनी पिलो, सगळं मस्त झालं. खिशात हात घातला आणि किती रुपये काढाव तुम्हाला कळलं असं ना आता, किती रुपये काढाव खिशात हात घालून, फक्त 20. 20च रुपये काढले. टेबलावर गेलो, त्या मालकाला कॅशियर काउंटर त्या तिथं गेलो आणि त्याला म्हणलं, हे घे बाबा 20 रुपये. ते म्हणे, 20 रुपये नाही, तुम्हाला मी पावशेर दिले 100 रुपयाचे. मी म्हणलं, बरोबर आहे, तुम्ही मला पावशेरच दिले, 100 रुपयाचेच दिले, मी मान्य करतो, दिले नाही असं म्हणत नाही, पण ते 100 रुपयाचे भजे मी एकट्यानं खाल्ले नाही. तुम्ही किती जण आहे? आम्ही 4 जण. म्हणलं, तुम्ही 4 जणांना मला खाऊ लागेले आणि मी एक पाचवा आहे, बरोबर ना? मग तुम्ही पहा आपल्या वाट्याला किती किती येते. हे माया ध्यानात असल्यामुळं मी काय केलं, त्याला तर दिले दिले, पण गप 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 आपला जेवढा कोट आहे एवढं खाऊन घेतलं आणि त्याच्या वाट्याला फक्त 2-2 4-4 भज्यात ते फिनिश करून टाकलं. आपला कागदातलं बांध, आपलं पोट बी भरलं. 20 रुपयाचे भजे मागेल होते, दिले नाही. माया वाट्याला एकट्यानंच मी 60 रुपयाचे खाल्ले असं, एकट्यानं 60चे खाल्ले आणि त्या बाकीच्या चौघांना 10-10चे खाल्ले. पण तरी मी त्याला सांगितलं, मी एकट्यानंच खाल्ले नाही भाऊ, तुम्ही बी मला खाऊ लागायला तयार आहे, आपण सगळे मिळून बिल देऊ, आपण 5 जण झालो खाणारे, माझे 20 रुपये घेऊन टाका, तुमचे तुम्हाला जेव्हा जमा करायचे तेव्हा करा.
बरोबर ना? ते म्हणे, बाबा आता भेटले, फिरून भेटू नका. म्हटलं, बा माझं काय नाही, मी तुम्हाला पहिले 20चे मागितले होते, तुम्ही दिले नाही, कदाचित तुम्हाला बी भुका लागल्या असाव्या, म्हणून तुम्ही माया जवळल्या भज्यावर अगदी तुटून पडले. तुम्ही बी खाजा भल्या माणसं हो, दुसऱ्याच्या याच्यावर ध्यान ठेवू नका. कोण मला म्हणन आणि खाय म्हणन, आपण तिथं आहोत ना कामाला, आपण बी खा, आपण मालक आहे ना, मन मारू नका, स्वतः बी खायचा प्रयत्न करा. मी तर तुम्हाला दिलं म्हणलं बुवा, तुम्ही खाल्ले चार चार, आपण पाच जण सेम सेम झालो, माझे 20 रुपये घ्या आणि मला धकू द्या. त्याला 20 रुपये दिले आणि मी धकलो. बरोबर? तुमच्यावर कधी प्रसंग आला असा तर खरंच हे ध्यानात ठेवा. पावशेर म्हणला असेल ना, तर त्याला बी हजर करून घ्या, आपल्यात सामील करून घ्या आणि आपलाच हिस्सा भरा, बाकीचं भरू नका. चला, काय हरकत नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ, हा आजचा विनोद, हा आजचा चुटकुला कसा वाटला एकदा कमेंट खरंच करून टाका. आवडलं नाही आवडलं खरंच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, काय हरकत नाही, भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.